नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज या व्हिडिओमध्ये आपण 50 मराठी सुविचार व त्यांचे अर्थ पाहणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपला पहिला सुविचार पहा, ज्ञानापेक्षा आचरण मोठे. आणि याचा अर्थ आहे फक्त शिकण्यात नव्हे तर ते आचरणात आणण्यातच खरी किंमत आहे. पुढचा सुविचार पाहूया. दुसरा सुविचार आहे, मेहनत हीच सर्वात मोठी पूजा आहे. आणि त्याचा अर्थ आहे मनापासून केलेला प्रयत्न देवपूजे इतकाच पवित्र असतो. तिसरा सुविचार आहे, जगण्याची मजा संघर्षात आहे. आणि याचा अर्थ आहे अडचणींना सामोरे गेल्यावरच खरे यश मिळते. चौथा सुविचार पहा, स्वतःला जिंकणारा खरा विजेता. आणि याचा अर्थ आहे इतरांवर नाही तर स्वतःच्या कमतरतांवर मात करणारा महान असतो. पाचवा सुविचार आहे, अपयश हे यशाचे पाऊल आहे. आणि याचा अर्थ पहा, अपयशातूनच शिकून पुढे जाता येते. सहावा सुविचार आहे, प्रत्येक दिवस नवी संधी घेऊन येतो. आणि याचा अर्थ पहा, काल काहीही झाले असले तरी आज पुन्हा सुरुवात करता येते. सातवा सुविचार आहे, विचार बदला जीवन बदलेल. आणि याचा अर्थ आहे सकारात्मक विचारांमुळे जीवनात सकारात्मक बदल घडतात. आठवा सुविचार आहे, स्वप्न मोठी असू द्यात पण पावलं जमिनीवर. आणि याचा अर्थ पहा, महत्त्वाकांक्षा मोठी असावी पण व्यवहारिक राहणे आवश्यक आहे. नववा सुविचार आहे, जिथे इच्छा तिथे मार्ग. आणि याचा अर्थ आहे प्रबळ इच्छाशक्ती असली तर कुठलेही लक्ष्य अशक्य नाही. दहावा सुविचार आहे, समयाचे मूल्य ओळखणारा यशस्वी ठरतो. आणि त्याचा अर्थ आहे वेळेचा योग्य उपयोग करणाऱ्याला यश हे मिळतेच. 11वा सुविचार आहे, ध्येय हेच मनुष्याचे खरे सामर्थ्य. आणि त्याचा अर्थ आहे संकटाच्या काळात स्थिर राहणे म्हणजेच खरे बळ. 12वा सुविचार, शांततेतच महान विचार जन्मतात. आणि अर्थ आहे मन शांत असताना उत्तम निर्णय घेता येतात. सुविचार 13वा हा, प्रामाणिकपणा हा जीवनाचा पाया आहे. आणि त्याचा अर्थ आहे सत्य आणि प्रामाणिकपणा नसेल तर कोणतेही नाते टिकत नाही. 14वा सुविचार आहे, कष्टांशिवाय फळ नाही. आणि त्याचा अर्थ आहे परिश्रम केल्याशिवाय यश हे मिळत नाही. 15वा सुविचार, जीवनात छोट्या गोष्टींचीही किंमत असते. आणि अर्थ आहे लहान सहान क्षणही मोठे आनंद देतात.
16वा सुविचार, जग बदलायचे असेल तर स्वतःपासूनच सुरुवात करा. म्हणजे काय अर्थ? बदल आपल्यापासूनच घडावा किंवा घडतो. प्रश्न सुविचार 17 पहा, मन जिंकले तर जग जिंकलात. आणि याचा अर्थ आहे मानसिक ताकद मिळवणे सर्वात महत्त्वाचे. सुविचार 18, दुसऱ्यांना मदत केली तर आपण मोठे. आणि त्याचा अर्थ आहे समाजासाठी केलेले कार्यच आपल्याला महान बनवते. 19 सुविचार, जितका साधा राहाल तितके जीवन सुंदर होईल. आणि त्याचा अर्थ आहे साधेपणा जीवनात शांती देतो. 20, निराशा होण्यापेक्षा प्रयत्न करणे श्रेष्ठ. आणि त्याचा अर्थ आहे प्रयत्न करणाऱ्यांचीच हार होत नाही. 21, वाईट काळही शिकवून जातो. आणि याचा अर्थ आहे कठीण दिवस जीवनात धडे देतात. 22, वाचन म्हणजे बुद्धीचा आहार. आणि त्याचा अर्थ आहे अधिक वाचल्याने विचारसरणी विस्तृत होते. 23, परिस्थिती बदलण्यापेक्षा विचार बदला. आणि त्याचा अर्थ आहे विचार बदलले तरी परिस्थितीही बदलल्यासारखी वाटते. 24, दयाळूपणा हेच खरे सौंदर्य. आणि त्याचा अर्थ आहे माणसाचे रूप नाही तर कृती सुंदर असतात. 25, अभ्यास कधीही वाया जात नाही. आणि त्याचा अर्थ आहे शिकलेले ज्ञान आयुष्यभर उपयोगी पडते. 26, निंदा करणाऱ्यांना उत्तर कृतीतून द्या. आणि याचा अर्थ आहे वाद नको, कामगिरीची मोठी असते. 27, जीवन म्हणजे सतत शिकत राहणे. आणि त्याचा अर्थ आहे आयुष्यभर शिक्षण हे संपत नाही. 28, स्वतःवर विश्वास ठेवा. आणि त्याचा अर्थ आहे आत्मविश्वास नसल्यास काहीच साध्य होत नाही. 29, आपले शब्द हीच आपली ओळख. आणि अर्थ पहा, बोलून माणूस मोठा किंवा लहान ठरतो. 30, ज्याच्याकडे संयम आहे त्याच्याकडे सर्व काही आहे. आणि अर्थ आहे संयमाने काम केले तर यश निश्चित मिळते. 31, प्रत्येक समस्यासोबत उपायही घेऊन येतो. आणि अर्थ आहे जिथे अडचण असते तिथे मार्गही असतो. 32, एकटा चालायला शिका, जग आपोआप जोडले जाईल. आणि अर्थ आहे स्वतंत्रपणे निर्णय घेणे महत्त्वाचे आहे.
33. कृतज्ञता ही आनंदाची चावी आहे आणि अर्थ आहे, जे आहे त्याबद्दल आभार मानल्यास जीवन सुंदर होते. 34. उंची गाठायची असेल तर जमिनीवर राहा आणि अर्थ आहे, यश मिळाले तरी नम्र राहा. 35. प्रत्येक दिवस नवे काही शिकायला मिळते. अर्थ आहे, जीवन हे एक सतत चालणारे शिक्षण आहे. 36. वाईट सवयींपेक्षा शत्रू बरा आणि अर्थ आहे, सवयी व्यक्तीचे नशीब घडवतात. 37. मनापासून केलेले प्रयत्न व्यर्थ जात नाही आणि त्याचा अर्थ आहे, प्रामाणिक प्रयत्नाला नेहमी फळ मिळते. 38. प्रत्येक अडथळा हा पुढील यशाची पायरी असते किंवा तयारी असते आणि अर्थ आहे, संकटे आपली क्षमता वाढवतात. 39. हसतमुख राहा, चिंता दूर पळेल आणि अर्थ पहा, सकारात्मकता मन प्रसन्न ठेवते. 40. अभिमान नसेल तर आदर वाढतो आणि अर्थ आहे, नम्रतेनेच इतरांचे मन जिंकता येते. 41. मनापासून केलेली मदत सर्वात पवित्र आणि अर्थ आहे, निस्वार्थ मदत सर्वश्रेष्ठ आहे. 42. लहान ध्येय ठेवू नका आणि अर्थ आहे, मोठ्या विचारांनीच मोठे कार्य घडते. 43. कधीही हार मानू नका आणि अर्थ आहे, शेवटपर्यंत लढणाऱ्यालाच विजय मिळतो. 44. स्वच्छ मन म्हणजे स्वच्छ भविष्य आणि अर्थ आहे, नकारात्मकता मनातून काढणे आवश्यक. 45. विश्वास तुटला तर नातेही तुटते आणि अर्थ आहे, विश्वास हा नात्यांचा पाया आहे. 46. मनापासून दिलेले प्रेम अनमोल असते. अर्थ आहे, खरे प्रेम व्यवहारात नसते. 47. आपले ध्येय नेहमी स्पष्ट ठेवा आणि अर्थ आहे, उद्दिष्ट स्पष्ट असेल तर मार्ग सोपा होतो. 48. निसर्ग हा सर्वोत्तम शिक्षक आणि अर्थ आहे, निसर्गातूनच खूप काही शिकायला मिळते. 49. पराभव म्हणजे शेवट नाही आणि अर्थ आहे, तो पुढील विजयाची तयारी असते. 50. जीवन सुंदर आहे, त्यात सुंदरता पाहण्याची दृष्टी हवी आणि अर्थ आहे, दृष्टिकोनानुसार जीवनाचे सौंदर्य ठरते. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. अशा प्रकारे आज आपण 50 सुविचार आणि त्याचे अर्थ पाहिलेले आहेत. जर असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.